नमस्कार. स्पर्धेच्या इथे तो काम करणारा सुनील नावाचा मुलगा, ज्याने ऐश्वर्याचे पैसे घेतलेले असतात, तो ऐश्वर्याला फोन करून सर्व इन्फॉर्मेशन देत असताना तिथलाच एक माणूस त्याला विचारतो, काय करतोयस रे, कुणाला ही सगळी इन्फॉर्मेशन देतोयस आधी? अरे आधीच माहिती लीक करू नकोस, सर तुला ओरडतील. तेव्हा तो घाबरतो. सुनील म्हणतो काही नाही, कोणाला नाही, आणि लगेच फोन ठेवून देतो. इकडे मात्र सर्व इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे ऐश्वर्या तर खूपच खुश झालेली असते. ऐश्वर्या सारंगला सगळं सांगते आणि सारंगला सुद्धा आनंद होतो. पण बैल मूर्ख सारंगला समजत नाही की ऐश्वर्या चिटिंग करून जिंकण्याचा प्रयत्न करते. तो तिला समजवण्याच्या ऐवजी तिच्या फालतू कटकारस्थानात तिला मदत करतो. असा एवढा मूर्ख बैल सारंग झाला आहे, बायकोचा बैल. सौमित्र आणि अवंतिका खाली असतात, तेवढ्यात तिथे ऐश्वर्या आणि सारंग येतात. आजी सगळ्यांना पेढे देते आणि म्हणते, तुम्ही दोघंही सिलेक्ट झालात, तोंड गोड करा. ऐश्वर्या म्हणते, आणि आजी जिंकणार तर आम्हीच आहोत. तेव्हा सौमित्र म्हणतो, वा, खेळायच्या आधीच तू विनर घोषित केलास, वा, काय चिटिंग केलीस की काय? तेव्हा लगेच सारंग म्हणतो, सौमित्र माझ्या बायकोला काही बोलायचं नाही या. तेव्हा अवंतिका म्हणते, सारंग भाऊजी किती हायपर होताय, अहो आम्ही मस्करी करतोय, उद्या कळेलच आपल्याला कोण जिंकतंय आणि कोण हरतंय ते, बघू उद्या. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हो नक्की बघू. ऐश्वर्याचा ओव्हर कॉन्फिडन्स हा तिलाच नडणार आहे, कारण ज्या स्पर्धा होणार आहेत त्या स्पर्धा उद्या होणार नसून दुसऱ्या होणार आहेत. आता ज्या सुनील ऐश्वर्याला सांगताना ज्या माणसाने ऐकलेलं असतं तो माणूस आदित्य कश्यप सरांकडे जातो आणि त्यांना सांगतो. आता मात्र आदित्य कश्यपना सुनीलचा राग येतो आणि ते त्यांना बोलावतात आणि म्हणतात, तू कोणाला इन्फॉर्मेशन देत होतास, बोल कोणाला देत होतास? तेव्हा तो म्हणतो ऐश्वर्या रणदिवेला. तेव्हा आदित्य कश्यप म्हणतात, काय म्हणजे ऐश्वर्या रणदिवे चिटिंग करून खेळणार आहेत, चिटिंग करून जिंकणार आहेत? नाही, हे मला मुळीच पटणार नाही. जो सत्याने खेळेल तोच जिंकेल. त्यामुळे या स्पर्धा सर्व कॅन्सल करायच्या आणि आता उद्या दुसऱ्या स्पर्धा घ्यायच्या आहेत. स्पर्धांमध्ये स्पर्धकांना काय काय प्रश्न विचारायचे ते सुद्धा आता सर्व चेंजेस, सगळं चेंज करा असं त्या दुसऱ्या माणसाला आदित्य कश्यप सांगतात आणि सुनीलना म्हणतात, तू त्यात अजिबात लक्ष द्यायचं नाहीस, तू दुसरं दुसरं काम कर. आता मात्र इकडे मोठ्या माजात मीच जिंकणार या तोऱ्यात ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असलेली ऐश्वर्या उद्या हरणार आहे, कारण आधीच स्पर्धा या बदलल्या गेल्या आहेत हे तिला माहीतच नसतं. तर दुसऱ्या दिवशी आ-, सकाळी स्पर्धकाच्या ठिकाणी आल्यावर स्पर्धेचा पहिला राऊंड चालू होतो आणि पहिल्या राऊंडमध्ये ऐश्वर्या आणि सारंगला काहीच समजत नाही, कारण त्यांनी प्रॅक्टिस वेगळ्या स्पर्धांची केलेली असते आणि वेगळ्या स्पर्धा असतात आणि क्वेश्चनसुद्धा वेगळे विचारले जात असतात. सौमित्र, अवंतिका, जानकी, ऋषिकेश पटापट सगळ्याची उत्तरं देत असतात आणि पहिल्या राऊंडमध्ये जानकी ऋषिकेश पहिले आणि सौमित्र अवंतिका दुसरे येतात आणि सारंग आणि ऐश्वर्या तर त्या राऊंडमधून बाद होतात, कारण त्यांना ती स्पर्धा कशी खेळायची पहिला राऊंड हा कळलेलाच नसतो. त्यांनी प्रॅक्टिस वेगळी केलेली असते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या हे काय झालं, अहो स्पर्धा वेगळी आहे आणि आपण प्रॅक्टिस वेगळी केली आहे. ऐश्वर्या म्हणते, काहीतरी गडबड नक्की आहे.
आता मात्र ऐश्वर्याचा सगळ्यांसमोर चांगलाच अपमान झालेला असतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.